ही राज्यातला मराठा समाज खुश नाहीये दहा टक्के आरक्षण दिल्यामुळे. तुम्हाला आणखीनही चान्स आहे. मी या पिंपळनेरमधून मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना जाहीर सांगतो, तुम्ही बाकीच्या भानगडीत पडू नका, तुम्ही मला खेटायचा प्रयत्न करू नका, तुम्ही चुकीच्या माणसाला खेटताय.
जरांगे पाटील यांनी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचा चांगलाच समाचार घेतला. तुम्ही माझ्या नादी लागू नका, तुम्ही चुकीच्या माणसाच्या नादी लागला आहेत. तुम्ही सगळे सोयरे यासंबंधित अंमलबजावणी करा, नाहीतर मराठे तुमचा सुपडा साफ करतील, असं म्हणत जरांगे पाटील यांनी जोरदार टीका केली. पहा व्हिडिओ.
रस्त्यावर उतरायचं नाही, परंतु आंतरवालीसारखं आम्हाला आमची शक्ती एकदा दाखवणं गरजेचं आहे पुन्हा एकदा. कारण त्यांच्यात जर काही गैरसमज असले, कारण शेवटी काय असतं, डोक्यात जर सत्तेची हवा गेली तर गैरसमज खूप होत असते. त्यांच्या लक्षात येत नाही की मराठा समाज ताकदीनं आता एकत्र झालेले कधीच फुटू शकत नाही. आता मी चार दिवस झालं बघतोय, ते म्हणत होते मराठा समाज आमच्या सोबत आहे किंवा खुश आहे. एकही राज्यातला मराठा समाज खुश नाहीये दहा टक्के आरक्षण दिल्यामुळे. तुम्हाला आणखीनही चान्स आहे. मी या पिंपळनेरमधून मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना जाहीर सांगतो, तुम्ही बाकीच्या भानगडीत पडू नका, तुम्ही मला खेटायचा प्रयत्न करू नका, तुम्ही चुकीच्या माणसाला खेटताय, तुम्हाला मी कधीच हरू शकणार नाही. तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, ठरल्याप्रमाणे पाच सहा विषय आहेत ते करा, तुम्ही गोडी गुलाबीने आंदोलन हाताळा, तुम्ही सत्तेचा दुरुपयोग करून मराठ्यांना घाबरवण्याचा प्रयत्न कराल तर मराठा घाबरणार नाही. तुम्ही अंमलबजावणी करा, हेच मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसणारे नसता. मी मात्र ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय आता तुम्हाला सुट्टी देत
सरकारचे काही दिवस राहिलेत असं सांगताय.
नाही. मग आता किती दिवस राहता राहता का सात आठ पिढ्या कवर राहता मग कवर राहता कवर. इतका अन्याय आम्हीच आमच्याच लोकांनी मोठं करायचं आणि आमच्याच लोकांना तुम्ही औषध पाजायला निघाला. दहा टक्के आरक्षण दिलं न टिकणार, ते टिकणार नाही. ती ती मागणी मराठ्यांची नाही. सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना तुम्ही काढता, अंमलबजावणी का करत नाही? एका फटक्यात जर दोन्ही कामं केली असते, हा दहा टक्के आरक्षण पण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पण, तुम्हाला सांगतो मुंबईतला गुलाल तीन चार महिने निघाला नसता. मराठ्यांची नाराजी लाट का अंगावर घेताय? मी नाही सोडू शकत आणि मला गुतवायला निघाला. काय स्वप्न बघताय वा. मी तर जीव जरी गेला ना, मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून मिळवून दिल्याशिवाय हटूच शकत नाही. आणि माझा मायबाप मराठा समाजही एक इंचही माझ्या पाठीमागचा सरत नाही आणि सरकूही शकत नाही. आणि माझी लागल ते फडणवीस साहेब म्हणते ते जेल भोगायची तयारी तुमची इच्छाच आहे ना, तुम्ही बघा मला मध्ये टाकून मग भावनिक लाट बघा, राजकीय सुपडा सापच करून टाकते ना मराठी तुमचा सगळा.
एका गृहमंत्र्यावर टीका करताय, दुसऱ्या गृहमंत्र्यांची सभा आहे संभाजीनगरला, कसं पाहता?
केंद्रीय गृहमंत्र्याची.
हा म्हणलं दोन कवा झाले रातचं मला काहीच माहित नाही, रातचं मी झोपलोच नव्हतो. मला वाटलं रातची झालं काय, दोन मुख्य उपमुख्यमंत्र्यासारखे दोन गृहमंत्री एका रात्रीत, यांचं काही सांगताच येत नाही.
नाही नाही मला बाकीच्या बद्दल मी कधीच हे बघा, आमचा विरोध असला विरोधच असतो. आम्ही गावबंदी उठवलेली, आमच्या त्या टायमाला आल्यावर सोडित नसतो आम्ही, आणि फालतू वाटा जाता येत नाही मला कोणाची किंवा माझ्या समाजाला सुद्धा. त्यामुळे ती बंदीच उठवलेली, त्यामुळे कोणी येऊ शकतो ना, असं काहीच नाही. आणि त्यांनी खरंच गृहमंत्र्यांनी त्याला समज द्यायला पाहिजे की मोठ्या ज्येष्ठ गृहमंत्र्यांनी खालच्या कनिष्ठ गृहमंत्र्यांना थोडं सांगितलं पाहिजे की नको एवढा मोठा समुदाय अंगावर घेऊ, नाराजी लाट घेऊ, तू जर आता काढलीच अधिसूचना तर देऊन टाक. आणि मोदी साहेबांनी सुद्धा सांगितलं पाहिजे त्यांना. पण आता ते सांगतील नाही, त्यांचा भाग आहे. पण आमचं आरक्षण मात्र आता आम्ही मिळवणार आहेत. मराठे दहा टक्क्यामुळे खुश नाहीत, राहणार पण नाहीत. मराठे ओबीसीतून आरक्षण घेणार आणि मराठे आरक्षण मिळेपर्यंत एक इंचही मागं सरकत नाहीत.
निवडणुकी अगोदर गावबंदी सारखा निर्णय पुन्हा होऊ शकतो?
पुढे निर्णय घेतलाय, आमच्या घरी नाही यायचं. गावबंदीचे बोर्ड काढले, आमच्यावर गुन्हे दाखल केले, किंवा अन्याय की दडपशाही आहे. चलो मुंबईचे बोर्ड काढले. आता तुम्ही माय फोटो म्हणून काढणार. अरे मी गोरगरीब मराठ्यांसाठी लढतोय, गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय. मी काय वाईट करतोय? माझा मायबाप मराठा समाज माझ्या पाठीमागू कधीच हटू शकत नाही, कधीच. आणि मी मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मराठ्यांना माझा शब्द जीव जरी गेला तरी एक इंचही मागं सरकार नाही मराठ्यांना, लक्षात ठेवा.
जे मनोज जे Manoj jarange Patil आंदोलनात पाहिले ते लोकसभेच्या रिंगणामध्ये पाहायला मिळतील का? काय वाटतं?
नाही नाही, हे राजकारण मार्गच नाही आपला.
मग या लोक
आपण पहिल्यापासून बोलतो हे शब्द, आजच नाही अचानक उगा त्यांना घाबरायचं म्हणून मी बोलत नसतो. आणि मी मनात घेतलं मग मी मागं सरकत नसतो. पण राजकीय अजेंडा नाही आपल्याला, त्यातलं कळत नाही. आपला अजेंडा एकच आहे, गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यायचं ते त्यांनी द्यावं शाण्यात.
पाटील तुमच्यावर
लोकसभे लोकसभे लोकसभेमध्ये टांगा पलटी घोडेपरार होईल का?
पाटील पाटील
महाराष्ट्रामध्ये काय चित्र आहे?
आता
तुम्ही देखील म्हणलात
लोकसभेच्या अनुषंगाने तयार चालू आहे. तुम्ही देखील म्हटलात आता टांगा पलटी घोडेपरार होणार.
अरे बाबा मग आता मी कशावर बोललो ते इतके अर्ज दाखल केल्यावर मतदानच कोणी कोणाला करायचं? तीस मतदान पडलं तरी मला वाटतं खासदार होतो का कोण माणूस. मग आता ज्याचा वाडा मोठा तोच खासदार, असं होऊ शकतं ना. तो समाजाचा निर्णय. मला फक्त त्यातलं अर्थ माझ्या लक्षात आला, हे काय होऊ शकतं. तीस आणि चाळीस हजार जर लोक उभा राहिले किंवा दीड आणि दोन लाख लोक उभा राहायचं म्हणतात काय काय मतदारसंघात, दीड दोन लाख, कारण आठ नऊ लाख मतदान असतंय पूर्ण, त्याच्यात जर दोन लाख उभा राहिले ते फजितीच व्हायचं काय म्हणतात दादा. म्हणून मी एक त्याच्यातला फक्त फरक सांगितलाय. राजकारण माझा मार्ग नाही आणि हा घेतलेला निर्णय समाजाचा आहे. मी समाजाचा मालक नाही, समाज माझा मालक. मी ते यासाठीला सांगणार आहे. मी तीन दिवस झाले तेवढंच म्हणतोय, त्यांना सांगणार आहे. ती ते माझ्या चौकशीला आले ना, मला सगळ्यात जास्त फोनच मग सत्ताधाऱ्यातल्यानेच केलेले, ते कोणच्या कोण फोन. पण मग आम्ही बी लय कलाकार आहेत त्यांच्या पुढचे. बघा दाखवतो नाही त्याला, नुसतं ये म्हणा माझ्याकडे.
पाटील पाटील काल चंद्रकांत पाटलांनी पत्रकारांनी एक प्रश्न विचारला होता का एवढे जरांगे पाटील जर फॉर्म भरणार आहे तर चंद्रकांत पाटील बोलले का त्याला निवडणूक आयोग बघून घेईल.
मी का म्हणलं फॉर्म भरायचे, चंद्रकांत पाटील म्हणले तर मी का म्हणलं ते महाराष्ट्रात आहेत का पण?
नाही जे जे
मी म्हणलोच नाही ना फॉर्म भरा म्हणून. आणि निवडणूक आयोग बघून घेईल, असा काही अधिकार नाही का उभा न राहण्याचा? असं काही लिमिट आहे का? फक्त तुम्ही शंभरच फॉर्म लोकसभेला भरू शकता, दहा लाख फॉर्म भरू शकत नाहीत, असं काही आहे का नियम? निवडणूक आयोग काय बघल, असं काय करतात? नियम नियम, कायदा कायदा, घराघरातला प्रत्येक माणूस भरू शकतो पैसे असले तर. अरे लोकशाहीने दिलेला अधिकार तुम्ही कसं काय हिसकावून घेऊ शकता? प्रत्येक जण उभा राहू शकतो, तुम्ही सुद्धा राहू शकता, राहून बघा.
मग मग पंतप्रधानांच्या विरोधात आणि गृहमंत्री अ, यांच्या विरोधात सुद्धा असे अर्ज असतील?
आता तेच समाजाचा निर्णय, मी सांगितलं ना स्पष्ट. मी हा म्हणलं हा म्हणतो, मी कधीही पडद्याआडून आणि घाबरून करत नाही. मी जर म्हणलं मी हे करणार, मी त्यावेळेस म्हणलं सागर बंगल्यावर निघालो निघालो, मला धडक काम असतं. आता हे समाज माझा मालक नाही, ए सॉरी, समाज माझा मालक, मी समाजाचा मालक नाही. समाजाने ठरवलंय, समाज काय करू शकतो, त्याला अधिकार आहे, असं काय.
आता
परंतु पुन्हा एकदा या पिंपळनेरमधूनच शहाणे असाल गृहमंत्री साहेब, अंमलबजावणी करा, ही नाराजीची लाट अंगावर घेऊ नका. मला जर जेलला टाकलं ना, ही अशी भावनिक लाट उसळणार आहे, खेळच खलास तुमचा.
आचारसंहितेच्या काळात आंदोलनाची दिशा आणि अ, हे कशा पद्धतीने असेल आणि नऊ तारखेला नेमकं का कशा पद्धतीची तुमची बैठक असणार आहे, काय निर्णय घेतला जाऊ शकतो?
निवडणूक आयोगाचे सगळ्या नियमाचं पालन.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.